उद्या आलेली आहे सर्वात मोठी आषाढी एकादशी. ही एकादशी 17 जुलै वार आहे बुधवार या दिवशी आलेली आहे. हा दिवस श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. या दिवशी विठ्ठल रुक्माईचा गजर करत पंढरपुरात पायी चालत वारी सफल करत असतात. पंढरपूरचा विठ्ठल अवघ्या महाराष्ट्राचा देवता असून आषाढी एकादशी इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरत असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून व्यक्ती विठ्ठल नामाचा गजर करत असतात. आषाढी एकादशीला पायी चालत असतात. यालाच पंढरपूरची वारीसुद्धा म्हटले जाते. विठ्ठल नामाचा घोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात आणि सोहळा संपन्न करत असतात. चंद्रभागेमध्ये स्नान देखील केले जाते. वर्षामधून 24 एकादशी येत असतात, पण 24 एकादशीचं महत्त्व वेगळं आहे. या आषाढी एकादशीचं महत्त्व असं आहे, जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं 24 एकादशीचं पूर्ण व्रतफळ आपल्याला मिळत असते. ही एकादशी आषाढ महिन्यात शुक्ल पक्षामध्ये आलेली आहे. जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं तर श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली भरभरून प्रगती होते. या अतिशय पवित्र दिवशी गंगेमध्ये स्नान करायला अतिशय महत्त्व आहे. या अत्यंत पवित्र दिवशी गंगेमध्ये आपण स्नान केलं, भगवान विष्णूची अधिक पटीने आपल्याला कृपाही प्राप्त होत असते. आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य संपून आपले भरभरून व त्याचबरोबर आपल्या जीवनामधील सर्व संकट विघ्न दूर होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. म्हणून असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, पवित्र गंगेमध्ये स्नान करणं शक्य होत नाही. आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असेल ती लगेचच पूर्ण होते. नकळत कळत झालेले जे पाप आहे त्यातून आपली सुटका होत असते. 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होत असते. असा अत्यंत प्रभावशाली एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आषाढ महिना अत्यंत पवित्र मानला जातो. यामुळे आपल्या मनामध्ये काही नकळत कळत झालेले पाप असेल किंवा भरपूर दिवसापासून आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात, ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. परंतु भरपूर प्रयत्न करूनही आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होत नाही. जर आपण या मोठ्या आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय केले तर निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असते. कारण आषाढी एकादशी आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी म्हटली जाते. सर्वात मोठी आणि आषाढ महिन्यात येणारी ही अत्यंत पवित्र म्हटली जाते. आषाढ महिन्यात येणारी एकादशीला अत्यंत पवित्र असं स्थान दिलेलं आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये भरपूर वास्तुदोष असतो.
किंवा आपण एखादी जागा घेत असतो त्यामध्ये पैसे कमी पडतात किंवा काही ना काही अडथळे निर्माण होत असतात. एखादं आपण महत्त्वपूर्ण काम करायला जातो त्यामध्ये सतत बाधा निर्माण होत असतो. तुमची जी काही महत्त्वाची कामे आहेत ती पूर्ण करण्यासाठी हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या आषाढ एकादशीचं महत्त्व असं आहे की आपण पूर्ण श्रद्धेने विठ्ठल रुक्माईचा गजर भक्तिभावाने श्रीकृष्णाची आरती आणि नैवेद्य त्याचबरोबर नामस्मरण व्रत उपासना करत असाल, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करत असाल तर आपल्या जीवनातील नकळत कळत झालेले पाप नष्ट होऊन आपल्या घरातला पितृदोष संपून आपल्या जीवनामधील जे अडलेले कामं आहेत ते पूर्ण होत असतात. म्हणून आवर्जून या अत्यंत शुभ दिवशी पवित्र गंगेमध्ये 33 कोटी देव वास करत असतात. म्हणून पवित्र गंगेमध्ये जाणे बरेच जणांचे शक्य होत नाही. जर आवर्जून तुमच्याच्याने जाणे शक्य होत असेल तर पवित्र गंगेमध्ये नक्की जाऊन स्नान करावे आणि हर हर गंगे आवर्जून म्हणावे. तर पहा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे ज्यांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही. तर पहा, आपल्याला सकाळी जे आंघोळीचं पाणी आहे ते गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे काळे तीळ टाकायचे आहे, जी नकारात्मकता दूर करत असते. कारण हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, यामुळे जो तिळाचा अर्क जो आहे तो पाण्यामध्ये उतरायला हवा. त्यामुळे आपल्याला काळे तीळ उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू, आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे बादलीमध्ये आणि त्यातील तीळ जे आहे ते काढायचे आहे आणि आपल्याला झाडाजवळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे गंगाजल टाकायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या जीवनात आपल्या कुंडलीतील शनिपीडा आहे, वास्तुदोष आहे, करणीबाधा झालेली आहे किंवा नकारात्मकता भरपूर प्रमाणात आहे, लग्न कार्य ठरत नसेल तर आपल्याला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर म्हणजे 2 चमचे आपल्याला किंवा अर्धा चम्मच आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे. तर पहा, कोणतीही पूजा करण्या अगोदर गोमूत्र आणि गंगाजल शिंपडले जाते आणि त्यानंतर ती जागा पवित्र होते. म्हणून आपल्याला आपल्याला स्वतःला पवित्र करून घेण्यासाठी गंगाजल आणि गोमूत्र अर्धा चमच टाकायचा आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खडे मीठ जे आहे, समुद्र मंथनातून याची उत्पत्ती झाली होती, म्हणून आपल्याला खडे मीठ इथे चिमूटभर टाकायचे आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आपल्या अंगावर एकतरी कपडा असावा अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर श्रीहरी विष्णू यांना आणि विठ्ठल रुक्माईला प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पान आपल्याला स्वतः खाऊन घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या मनामध्ये एक चांगली भावना तयार होते व वाईट विचार मनामध्ये येत नाही. म्हणून रोज तुळशीचे पान एकतरी खावे, यामुळे सकारात्मकता वाढत असते आणि आपली स्मरणशक्ती जी आहे त्यामध्ये वाढ होत असते. आणि त्यानंतर शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला उजव्या खांद्यावर एक मग घ्यायचा आहे आणि डाव्या खांद्यावर एक मग घ्यायचा आहे. सर्वात शेवटी आपल्या डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि या दिवशी केस धुवायचे आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मक दोष, शत्रुपीडा, वाईट करणी बांधा आणि मुलाला दोष लागलेले असेल तर त्यांनासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये हे वस्तू टाकायचे आहेत. घरातील जेवढे सदस्य आहेत त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून सर्वांना शास्त्रशुद्ध पद्धतीने अशी वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, ज्यामुळे पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होऊन आपल्या घराची मुलाची जी प्रगती आहे ती होते आणि घरामध्ये सकारात्मकता यायला लागते. श्री स्वामी समर्थ.